श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन देखील होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेलाच असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पहा. अनेक समस्या आहेत तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील लाभदायक. तर त्यातील स्वामींनी पहिला उपाय सांगितला आहे श्री सूक्त पठण. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. दोन. गुरुचरित्राचा दहावा अध्याय. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्रांचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतात. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. तिसरा उपाय सांगितलेला आहे तो म्हणजे नामस्मरणाची शक्ती. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळेच तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे त्यांना त्रास होतो. कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. चौथा उपाय असा आहे तो म्हणजे मनन चिंतन याला फार महत्त्व. स्वयंपाक करतेवेळी इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा मनन चिंतन याला फारच महत्त्व आहे. पाचवा उपाय आहे तो म्हणजे शांत झोप लागण्यासाठी. मित्रांनो, अनेक वेळा बऱ्याच लोकांना काही कामाच्या ताणामुळे शांत झोप लागत नाही. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. याचसोबत ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बारावा अध्याय पहिल्या सोळा ओवी वाचाव्यात. शांत झोप नक्कीच लागेल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या असतील किंवा तुम्ही अडचणीमध्ये सापडला असाल तर श्री सद्गुरू स्वामी समर्थांचे हे पाच विचार किंवा पाच उपाय नक्कीच तुम्हाला लाभदायक ठरतील. मित्रांनो, असे स्वामी समर्थांचे संदेश किंवा उपदेश किंवा बोध किंवा अनेक समस्येवर तुम्हाला निराकरण करण्यासाठी उपाय हे ऐकायला आवडत असतील तर प्लीज आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या श्री सद्गुरू स्वामी समर्थावर तुमचा विश्वास असेल, तुमची श्रद्धा असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.